नमस्कार, जय महाराष्ट्र. मुख्यमंत्री पडले एकटे, तर एकनाथ शिंदेंचा उपमुख्यमंत्री सह सर्व आमदारांचा राजीनामा मनोज जरांगेंनी करून दाखवलं, मुख्यमंत्र्यांना झुकवलं, मोदी शहांना वाकवलं. नेमकं घडलंय काय, नेमकं झालंय काय, बातमी सविस्तर पहा. मित्रांनो, सध्या एकच चर्चा राज्यात सुरू आहे, ती म्हणजे मराठा आरक्षण. मित्रांनो, राज्य सरकारने कोणतीही ठोस भूमिका न घेतल्यामुळे मराठा समाजाचे नेते जरांगे पाटील यांनी मुंबईवर कूच करू असा इशारा दिला होता. मात्र राज्याचे धूर्त आणि लबाड नेते देवेंद्र फडणवीस यांना काडी मात्रही फरक पडला नाही. त्यामुळे मराठा नेते मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत. मात्र यातच देवेंद्र फडणवीस यांचा खेळ खंडोबा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केल्याचं आता समोर येतोय. मित्रांनो, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना जाणून बुजून मराठ्यांना आरक्षण देवेंद्र फडणवीस यांनी मिळू दिलं नाही असा आरोप जरांगे पाटील यांनी भर पत्रकार परिषदेमध्ये केला होता. आता अशातच एक चांगली बातमी समोर येत आहे. मित्रांनो, एकनाथ शिंदे आणि त्यांचे सर्व आमदार दोन दिवसात राजीनामा देणार असल्याची बातमी आता समोर येत आहे. त्यामुळे राज्यातील महायुती सरकार ढासळू शकतं. त्यामुळे सध्या जर बघितलं तर देवेंद्र फडणवीस एकाकी पडल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय, खाली आपली कमेंट नक्की करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.